हे पाहिजे का? हाँ, रोटी आपको चाहिए तो मिल जाती है ना टाइम पे? विचारलं जातं की सासरे सासू सासरे अ, येत नाही का दिवाळीसाठी म्हणा किंवा तसं पण. Hi everyone, good morning and welcome back to my channel. तर आता सकाळचा चहा घेते आणि कामाला लागायचं आहे, कारण कालपासनं डोक्यात आहे की आज cleaning चा दिवस आहे आणि रोजच्या रोज थोडंफार cleaning होतंच. आणि जसं मी सांगत असते की रोजच्या रोज केलं तसं भारही वाटत नाही, पण कधी कधी ना असं असतं ना की नाही आजचा cleaning चा दिवस आहे, आज बऱ्यापैकी गोष्टी क्लीन करायची आहे, साफसफाई करायची आहे. तर तसंच कालपासून डोक्यात आहे आज मला किचन cleaning करायची आहे, थोडी हा शेल्फ करायचा आहे, त्यानंतर वर ना खूप जास्त असं चिकट ते हे होऊन जातं ते पण काढायचं आहे. सगळ्यात आधी तर वरची जाळी काढते आणि खूप अशी पाच सहा तासांची नाही पण मिनिमम दोन तीन तासांची बॅक टू बा बॅक cleaning झाली पाहिजे. आता रोज रोजची cleaning थोडीफार केली तर भार वाटत नाही, आपल्या रोजच्या कामाची मिक्स होऊन जाते, हे सगळं बरोबर आहे. पण तरीसुद्धा असा एखादा दिवस असतो किंवा अशी cleaning असते त्यासाठी थोडासा वेळ दिला की तेव्हाच्या तेव्हा ती cleaning पण होऊन जाते. तर तसंच आमचं आहे आज आणि खूप वेळ नाही करणार आहे cleaning, कारण खूप वेळ अशी करण्यासारखी पण नाही आहे. आज केली परत काही दिवसानंतर अशीच cleaning केली तर सगळं होऊन जाईल. तर हेच जसं रोजच्या रोज छोट्या छोट्या गोष्टींचं प्लॅनिंग, तसंच कधी कधी ना असं एकदम सगळं क्लीन करणं, या दोन्ही गोष्टी गरजेच्या आहे. म्हणून आता पटकन चहा घेते आणि cleaning मोहीमची सुरुवात करते. खूप असं मी शेअर करणार नाही cleaning मध्ये, फक्त हा एक शेल्फ करायचा आहे, जाळी वगैरे बेडरूमच्या जो बॅक बेड आहे, पेंटिंग आहे, तो जो एरिया आहे तो पण क्लीन करून घेते. त्यानंतर बेडशीट काढते आणि चला व्हिडिओची सुरुवात करूया. तर कामाची सुरुवात जाळी आणि वरची जी धूळ असते ती साफ करण्यापासूनच केली. सगळ्यात पहिले किचन करून घेते आणि आत्ता जो मी हा ब्रश वापरते आहे ना तो एक्सटेंडेड ब्रश आहे, प्लस तो बेंड पण होतो आणि वरची जाळी म्हणा किंवा भिंतीवरची धूळ आहे ना ती व्यवस्थित त्यांनी साफ होते. माझं नु नुकतंच काम चालू झालं होतं तोपर्यंत अश्विन वॉक करून आले. संडेला जिम बंद असतं तर अश्विनचा वॉक काही सुटत नाही, पण सकाळचा त्यांना ते सकाळचं वातावरण आवडतं, सुट्टीचा दिवस आहे, दिवस मोठा वाटला पाहिजे, हे सगळं त्यांच्या डोक्यात असतं आणि आम्ही मस्त झोपलेलो असतो तोपर्यंत ते वॉक करून येतात. आज तरी मी लवकर उठले, नाहीतर कधी कधी असं होतं की अश्विन वॉक करून येतात आणि तरीही मी झोपलेलीच असते. त्यांचं रुटीन एकदम सेट आहे. तर पटकन आता हॉल, दोन्ही बेडरूम हा जो ब्रश आहे त्यांनीच व्यवस्थित क्लीन करून घेते. पी ओ पी आहे वरचे ते सगळे क्लीन होतात, इव्हन फॅन पण त्यांनी क्लीन होतो. आता सगळं झाल्यानंतर बाथरूममध्ये पण जाळी लागली होती, ती पण मी याच ब्रशनी काढली. आणि सगळं काम झाल्यानंतर ना हा ब्रश धुवून पण ठेवते, कारण त्याचे जे फेदर्स आहेत ना ते आहेत बऱ्यापैकी, आता बरेच दिवस झाले मी वापरते, तर असं काही खराब नाही झालं वॉश केल्यामुळे, परत परत ते वापरू शकतो आणि खूप असा महागही नाही आहे. मी टॅग करते जर तुम्हाला आता स्पेशली पाहिजे असेल तर. किचनमधलं वरचे लॉफ्ट सोडले तर बाकी सगळं मलाच क्लीन करायचं आहे. मग म्हटलं राहू दे ते किचन, पहिले सगळ्यात आधी हा जो लिव्हिंग रूम आहे, कर्टन्स म्हणा किंवा बाकीचं जे क्लीन करायचं आहे ते करून घेते. तर अश्विन आल्यानंतर त्यांचं ना प्रोसेस आहे ती थोडी स्लो होऊन जाते. चहा वगैरे घेत होते तोपर्यंत रियांशने मला थोडीशी मदत केली कर्टन्स काढण्यामध्ये, पण आमच्या दोघांकडून काही ते शक्य होत नव्हतं. आणि मी त्याला सांगत होते की सोफ्यावर पाय अजिबात ठेवायचा नाही आहे, कारण सोफ्यावर कवर नाही आहे आणि झाडू पण लागलेला नाही आहे, त्यामुळे त्याची टेक्निक बघा, सोफ्यावर पाय न ठेवता तो मला मदत करतोय. आणि आमच्या दोघांचं स्ट्रगल पाहून ना शेवटी अश्विनलाच यावं लागलं. ते त्यात रॉड आहे ना, त्यामुळे तो पडदा थोडासा हेवी झाला होता आणि म्हणूनच त्याच्या ज्या गाठ आहेत ना त्या सोडायला मला जरा डिफिकल्ट झालं होतं, म्हणून असं कोणीतरी होल्ड करायसाठी पाहिजे होतं. फायनली ते कर्टन्स काढलं आणि आता ते रॉड, त्यातले रॉड काढून ते वॉश करायचं आहे. म्हटलं आता कर्टन्स काढलेच आहे तर ही जी विंडो आहे ती पण क्लीन करून घेते, कारण हीच एक विंडो राहिली होती. तोपर्यंत अश्विनचं जे नेहमीचं काम असतं ना ते त्यांनी करायला घेतलं. आणि रियांश उठलाच होता, तर अशी छोटी छोटी मदत तो करत असतो आणि त्याचं सारखं असं विचारणं चालू असतं की मम्मा दिवाळी आहे तर मग एवढी साफसफाई का करायची, आपण तशी तर करत नाही असं, मग आत्ता तुम्ही एवढे का करताय सकाळी उठल्यापासून, काय गरज आहे? आणि मला हे पण माहिती आहे की हा प्रश्न प्रत्येक घरात किमान एकदा तरी नक्की विचारला जातो. आता दिवाळीची साफसफाई करतात रे, दिवाळी आहे म्हणून करतात असं तर आपण सांगतोच, पण ॲक्च्युली आपल्यालाही माहिती आहे का की आपण का सफाई करतो? आता रियांशला तर मी सांगितलं, पण तरीसुद्धा बघा, साफसफाई करणं म्हणजे फक्त धूळ काढणं नाही आहे. आपण वर्षभर घरात कितीतरी वस्तू वापरतो, काही गरजेच्या आणि काही नुसता <laughs> जागा व्यापणाऱ्या असतात. दिवाळी म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात आणि नवीन वर्षाची सुरुवात करायची असेल ना तर आधी जुनी अनावश्यक गोष्टी बाजूला करणं गरजेचं असतं. जसं की आता मुलांना सांगताना जसं शाळेत नवीन पुस्तकं घ्यायच्या आधी आपण नाही का आधीच्या वह्या पुस्तकं आधी संपवतो, तसंच घरातली आणि मनातली धूळही झाडून टाकतो. स्वच्छ घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, आपण आनंदात राहतो आणि सगळं वातावरण प्रसन्न होतं. त्याचबरोबर आपल्या भारतीय संस्कृतीत असं म्हणतात की स्वच्छतेत लक्ष्मीचं वास्तव्य आहे, म्हणजेच जिथे स्वच्छता तिथे सुख समृद्धी टिकून राहते. आणि म्हणूनच दिवाळीची साफसफाई म्हणजे काम नाही आहे, तर ती आपल्या घराची, मनाची नव्या वर्षासाठी तयारी असते.
आता या शब्दात मी तुम्हाला सांगितलं, पण रियांशलाही असंच तोडक्या मोडक्या शब्दात सांगताना हे सगळं मी एक्सप्लेन केलं. आणि बघा उत्साहाने त्याला जे काम सांगत होते ना ते तो सगळं करत होता. कसं आहे ना, मुलांनी एखादा प्रश्न विचारला तर त्याचं असं सॅटिस्फाईड उत्तर मिळालं ना, जे त्यांना पटलं तर ते त्यांना नेहमीसाठी लक्षात ठेवायचं. त्यामुळे वरवर उत्तर देतो आपण कधी कधी, पण तरीही ना असं एक्सप्लेन करणंही गरजेचं असतं. रियांशला कपडे फोल्ड करायला लावले होते, तेवढे त्यांनी आता उत्साहाने केलं सगळं, नाही तर म्हटलं नाही. आणि अश्विनचं किचनमधलं लॉफ्ट cleaning चं काम चालू होतं, तोपर्यंत माझी विंडो cleaning काही संपतच नव्हती. आता खालचे जे स्लायडर आहे ते तुम्ही बघितले, एकदम मस्त सगळी धूळ मागच्या वेळी कशी केली होती तशीच मी क्लीन केली आहे. असं वाटतं की एकच विंडो आहे, पण ती विंडो क्लीन करायला इतकं डिफिकल्ट जातं ना, कारण रेलिंग आहे ती एकदम त्या विंडोला टच करूनच आहे, म्हणजे हात पण जात नाही आणि हाताला पण ती रेलिंग लागत होती, ते काच पण क्लीन होत नव्हते, त्यामुळे जरा जास्तच वेळ लागत होता. पण कसेबसे मी ते क्लीन केले. मागच्या वर्षी ना विंडो cleaning साठी ते आतून आणि बाहेरून म्हणजे ते स्टिक होतं ना, त्यात चुंबक असतं, ते एक टूल आणलं होतं, पण ते मागच्या वर्षी पुरतीच होतं. आता ते एकदम खालीच पडतंय, त्यामुळे म्हटलं जाऊ दे, जेवढं होतं तेवढं हाताने क्लीन करूया. आणि एवढं करण्यातच ना आम्हाला लागली होती भूक. अश्विन तर खूप सकाळी उठले होते, त्यात ते वॉक करून आले. म्हटलं पोटात टाकणंही काहीतरी गरजेचं आहे, जोपर्यंत फ्युअल असणार नाही तोपर्यंत गाडी पुढे काही चालणार नाही. म्हणून सगळ्यांच्या आवडीचे ॲज युज्युअल पोहे बनवती आहे. पटकन पोहे बनवते, तर पोहे खाल्ल्यानंतर कसं आणखी एनर्जी येईल आणि परत मग पुढच्या कामांना सुरुवात करता येईल. भरपेट नाश्ता केला, म्हणजे पोट भरलेलं असेल ना की जेवायला जरा उशीर जरी झाला तरी आपली चिडचिड होत नाही. आणि तसंही आज घरी जेवण बनणार नाही आहे, आम्ही आधीच ठरवलं होतं की cleaning करायची आणि बाहेर जेवायला जायचं. चला पटकन पोहे खाऊन घेते आणि त्यानंतर परत cleaning ला लागायचं आहे. cleaning करताना धूळ कचरा हा होणारच, पण फ्लोअर इतका जास्त कचकच झाला होता ना की रियांशही घरात होता आणि तो सोफ्यावर चढणार नाही, अजून सोफा खराब होणार नाही याचं मला टेन्शन होतं. त्यातल्या त्यात अश्विनचंही चालू होतं की खूप कचकच वाटतंय, तू आधी झाडून आणि पुसून घे, त्यानंतर उरलेली cleaning करूया. म्हटलं जाऊ दे, पहिले पुसून घेते. आणि माझं जोपर्यंत पुसणं चालू होतं तोपर्यंत अश्विननी टी व्ही लावला आणि टी व्हीत मस्त मूवी बघत बसले पंधरा मिनिटासाठी. आता मला काही ते बघवलं नाही, कारण cleaning ॲक्च्युली बाकी होती. ब्रेक म्हटला ना की पाच मिनटं ठीक आहे, पण एकदा का मूवी लावली आणि ते सीन असे चालू असतात की पंधरा वीस मिनटं सहज जातात. मग ती cleaning ला किती वेळ लागेल जर असं केलं तर. शेवटी त्या माणसाला काही मी बसू दिलं नाही, परत cleaning ला लावलं. आणि मी स्वतःच स्वतःला हसत होते की जरा दहा पंधरा मिनटासाठी बसले होते, तेवढं पण मी करू दिलं नाही असं वाटतं. पण लवकर झालं पाहिजे, नाहीतर काय पूर्ण दिवसभर आपण cleaning करू शकतो, पण कशाला ना मग एवढं थांबून थांबून करायचं, असं माझं प्लॅनिंग होतं. शेवटी मी तर माझ्या cleaning साठी लागलेच आणि अश्विनही तर मी पुसून घेतल्यानंतर जे कोपरे असते ना, जे मी पण पुसत नाही, ते अश्विन पुसत होते आणि ते खरंच माझं एक काम हलकं झालं.
कोपऱ्यात कसं आपण मॉपने पोछा करतो ना, तर तेवढं क्लीन नाही होत, त्यासाठी व्यवस्थित हातानेच पुसावं लागते. आणि आज खूप महत्त्वाचं असं काम माझं अश्विनने हलकं केलं. आता हा बेड बॅक एरिया किंवा मागच्या पेंटिंग्स, तो लाईट सगळं क्लीन करायचंच होतं आणि सोबत बेडशीट पण काढायचीच होती. म्हटलं बेडशीट काढायच्या आधी आपण बेड बॅक, त्या पेंटिंग सगळं क्लीन करून घेऊया. आणि मला माहिती आहे की प्रत्येक पाच सहा दिवसांनी तिथे धूळ येणारच आहे, पण एकदा cleaning झाली की वाटतं की हां आपलं हे क्लीन झालेलं आहे. बेडशीट पण काढून घेतली आणि त्यानंतर हे जे कर्टन्स आहेत ना, थोडे हेवी कर्टन्स आहे, आमचे पूर्ण मिळून कर्टन्स काहीतरी पस्तीस की चाळीस हजारा झाले होते. त्यामुळे आता मी ते चेंज काही करणार नाही आहे, कारण एवढं इन्व्हेस्टमेंट ऑलरेडी केलं आहे. कधी कधी वाटतं असं की कलरफुल कर्टन्स लावावे, पण एवढा जो खर्च केला आहे तो मग यूज कधी करायचा असं पण वाटतं. त्यामुळे कर्टन्स तर अजून पाच वर्ष मी काही चेंज करणार नाही आहे. आणि हे कर्टन्स मी हातानेच धुते. अ, माझी एक मैत्रीण आहे, तिने पण असेच कर्टन्स घेतले होते. तिने मशीन वॉश केले आणि काय माहिती तिच्या कर्टन्सला डाग लागले, तर तिने मला ते सांगितलं, त्यामुळे मी ती रिस्कच घेत नाही, कारण परत कॉस्टली सामान आहे, ते जर खराब झालं तर मग ते चेंज करावं लागेल. आणि कर्टन्स म्हटले, त्याच्यावर डाग म्हटले की ते चेंज करावंच लागतं, म्हणून ती रिस्क न घेता मशीन वॉश न करता हाताने धुतले आणि खूप मेहनत लागली, कारण ते कर्टन्स पण खूप जड आहे. आता एवढं मेहनत केल्यानंतरही माझं बॅड लक बघा, आणि हे नेहमीचं आहे, म्हणजे जास्त काम असेल, एखादा सणवार असेल, कोणी येणार असेल तर मावशीने सुट्टी घेतलीच म्हणून समजा. आजही तसंच झालं, मावशीचा वेळेवर फोन आला की मी येणार नाही आहे, माझा स्वयंपाक बनणार नाही आहे, पण भांडी होती ना कालपासूनची रात्रीची, ती आता पूर्ण तर मी वॉश करणार नाही आहे, पण तरी अर्ध्यापेक्षा जास्त भांडी वॉश करून ठेवते, कारण रात्रीची सकाळची भांडी असली ना की थोडासा स्मेल आल्यासारखा वाटतो कितीही धुवून ठेवलं तरी, म्हणून ती पण वॉश करून ठेवली आणि मस्तपैकी आंघोळ करून तयार झाली. मस्त फ्रेश होऊन आयतं जेवायला गेलो आणि थाळीच खायची असं आमचं ठरलं होतं, पण तिथे गेल्यानंतर असं ऑर्डर केलं, जरा व्यवस्थित जेवण होतं, डाळ भात भाजी, अ, चपाती. आणि जेवून आल्यानंतर हा जो बेडवरचा पसारा होता ना तो सगळ्यात आधी मी आवरायला घेतला, कारण सगळं क्लीन झाल्यानंतर ना असं वाटतं की थोडं फ्रेश वाटलं पाहिजे, पण असा पसारा असेल तर मग cleaning केली आहे की नाही केली आहे कन्फ्युजन वाटतं. आता रियांशनी तर माझी मदत केली होती, पण तो करतानाच म्हणत होता, मम्मा किती मोठे मोठे कपडे आहेत, माझ्याकडून घड्या होत नाही आहे. कशाबशा त्यांनी केल्या, पण मला त्या परत आता करावाच लागला. आणि या ड्रेसबद्दल तुम्ही मला खूपदा विचारत असता, हा ड्रेस मी झुडिओमधून घेतलेला आहे. आता अशाच टाईपचा हवा असेल तर मिंत्रावर आहे, सेम टू सेम नाही पण कलर पण मॅच आहे आणि असा वन पीस पण आहे. तो हवा असेल तर मी टॅग करू शकते, तिथून तुम्ही घेऊ शकता.
तर आता म्हटलं दोन्ही पण बेड जरा व्यवस्थित करून ठेवते. तो बेड तर पूर्ण भरला होता, रियांशची थो रियांशने थोडीशी मदत केली, पण मलाच करावं लागलं शेवटी ते काम. आणि हा बेड असा आहे की यावर आता सकाळपासून काम चालू आहे, त्यानंतर थकल्यासारखं वाटलं आहे आणि आता ताणून जेवण पण झालं आहे, त्यातल्या त्यात मस्त मी हेअर वॉश पण केला. सो अर्ध्या तासात अशी झोपायची इच्छा होऊ शकते. झोपायची इच्छा काय, आपोआप डोळेच लागतात. थकलं असेल, जेवण झालं असेल तर हे होतंच. म्हणून म्हटलं की आपण जरा बेड लावून घेऊया व्यवस्थित, म्हणजे इच्छा होईल तेव्हा पडता येतं. आणि बऱ्यापैकी काम झालं आणि जसा विचार केला होता ना तसं नाहीच झालं अजिबात. असं वाटतं आपल्याला की बॅक टू बॅक दोन तीन तास केले की सगळं कामं होऊन जाईल, पण किचनला हात पण नाही लागला आहे. लिव्हिंग रूमचं हे सगळं हे करण्यातच वेळ गेला. कर्टन्स काढले, ते धुतले. मोस्टली मी मशीन वॉश नाही करत कर्टन्स, तर ते हाताने धुतले, त्यानंतर ड्रायर केले, म्हणजे ड्रायरसाठी मशीन वापरलं. मग याच्यामध्येच एवढा उशीर झाला ना की किचनला हात लावायला वेळच मिळाला नाही. तर किचनचे शेल्फ वगैरे असं आहे की ते सकाळी करायची गरज नाही, संध्याकाळी किंवा दुपारच्या वेळी असं शांततेत बसून अर्ध्या तासाचं काम असतं ते, तर ते तेव्हाही होऊ शकतं. फक्त वरचे जे लॉफ्ट आहे जे मला व्यवस्थित क्लीन करायचं आहे ना, ते मला एखाद्या दिवशी आता येणाऱ्या वीकडेमध्येच सकाळच्या वेळी करून घ्यावे लागेल. पण असो, आता अर्धा दिवस तर झालाय जास्त, काय माहिती साडेतीन चार वाज साडेतीन तर वाजले असतील, कारण उशीर तर झालाच होता. तर आता बेडशीट लावून घेते आणि मस्तपैकी मूवी लावली आहे. आता मूवी जोपर्यंत बघता येईल तोपर्यंत बघते आणि त्यानंतर मला माहिती आहे की झोप येणारच आहे. संध्याकाळी कुठे असं जायचं प्लॅनिंग नाही आहे, गेलोच तर रिलायन्समध्ये जाऊ किंवा मग नॉर्मल ॲज युजल थोडंसं बाहेर पडायचं म्हणून वॉकसाठी बाहेर पडत असतो. पण बघू, जे काय करेल ते नक्कीच तुमच्याशी सगळं शेअर करेल. चलो.
सध्या एकदम कडक ऊन पडते आणि त्या कडक उन्हामध्ये सगळे कर्टन्स मस्त वाळून गेले होते. संध्याकाळी म्हटलं की चला हे काम तरी आपण करूया. आणि हे कर्टन्स, या कर्टन्सला फ्रेंच कर्टन्स म्हणतात का काय माहिती नाव काय आहे, पण तुम्ही समजून घ्या त्यात रॉड आहे. आणि आमचा इतका जास्त वेळ घेतला ना या कर्टन्सनी, म्हणजे असं वाटलं की उगाचच हे कर्टन्स लावले, साधे लावले असते तर परवडलं असतो. आणि फायनली यूट्यूबवर व्हिडिओ बघून नंतर आम्ही दोघंही जण हसतोय की आपण किती वेळ आपला वाया घालवलाय खरंच.
तर दुपारी जसं मी बोलले होते की बेडशीट टाकून ठेवली आणि झोपायचं तर मूड बनणार आहे, पण काय झालं ना, साडेतीन चार वाजता एक मूवी लावली आणि मूवी मस्त इंटरेस्टिंग होती, त्यामुळे आम्ही सगळेजण त्याच्यातच बिझी झालो. आणि संध्याकाळी हा पडदा लावायला घेतला. या पडद्याने जवळपास आमचा अर्धा ते पाऊण तास घेतला, कारण त्या आतमधल्या ज्या रिंग होत्या ना त्या एवढ्या कन्फ्युजिंग होत्या, त्यातली जी गाठ बांधायची होती ती खूप कन्फ्यूज केलं आणि फायनली आम्ही थकलो होतो. शेवटी यूट्यूबवर व्हिडिओ बघितला आणि फक्त पाच मिनिटाचं काम होतं शेवटी, जसं तुम्ही बघितलं. तर कंटाळून ना अश्विन वॉकसाठी गेले. मला बाहेर पडायचं होतं पण मला वॉक करायचा नव्हता, कारण माझा हा पूर्ण पाय दुखतोय, सायटिकाचा प्रॉब्लेम होतोय परत.
तर ॲक्च्युली हवा खायची इच्छा तर आहे, पण वॉक काही करता येणार नाही म्हणून मी काही गेले नाही. आणि परत आज जेवण खूप उशिरा झालं होतं आणि खूप जास्त जेवण झालं होतं. तर आता अगदी हलकं फुलकं बनवेल तेही दोघंजणं आल्यानंतर. आणि म्हटलं तोपर्यंत मी काय करू टाइमपास, तर सोफ्याचा कवरही छान मस्त ड्राय झाला आहे, आता टाकता येईल. आणि कर्टन्स तर हाच लावला, ते कर्टन लावले पण नाही आहेत, ते आता उद्या लावू. आता मी सोफ्याचं हे जे आहेत ना होल, त्यावर खूप जास्त धूळ असते, अशी आतमध्ये फसते, तर ती क्लीन करून घेते आणि लगेचच किंवा मग उद्या सोफा कवर टाकून घेईल. आणि आता दिवाळीपर्यंत तरी सोफा कवर राहील, आता एक दोन दिवसासाठी किंवा दिवाळीच्या त्या पिरियडमध्ये परत मी ते काढेल, पण परत टाकून घेईल. एकदा टाकलं ना की दोन तीन महिने ते राहतं, दोन महिने तरी, आणि त्यानंतर मग ते वॉश करावं लागतं. आणि अजून एक पहिले सगळ्यात हे करून घेते आणि नंतर एक अजून गोष्ट मला तुमच्याशी बोलायची आहे, ती पण बोलते. तर एकदम आता नव्यासारखा दिसतोय सोफा, एकदम क्लीन झालाय. आणि मला कोणीतरीच आता लेटेस्ट कमेंट केली होती की थोडं सोफ्याला ड्राय क्लीन करत जा. ॲक्च्युली ना आत्ता सध्या गरज नाही आहे, कारण पहिलेचं एक ते दीड वर्ष तर कंटिन्यू आम्ही कवर ठेवलं, त्यानंतर काही दिवसांसाठी काढायचो, परत ते टाकायचो. आत्ता जरा जास्त वेळ गॅप पडली आहे आणि धूळ जी होती ना त्या ब्रशनी जरा झालंय क्लीन, पण तरीसुद्धा व्हॅक्यूम क्लीनर असलं असतं तर आणखी cleaning झाली असती. आता आत्तासाठी नाही बोलवणार आहे cleaning साठी, पुढच्या वर्षी बघू किंवा मध्ये कधी पण करता येईल. तर हे तर झालं cleaning चं. आणि सोफ्याचं असं आहे की तसंही बऱ्याच जणांना आवडतो आणि हा कलरच असा आहे ना की आपल्या लिव्हिंग रूममध्ये असला की एकदम तो अट्रॅक्शन असतो आपल्या लिव्हिंग रूमचं. अजूनही हाच कलर ट्रेंडमध्ये चालू आहे आणि मी बऱ्याच जणांकडे बघते किंवा आपण एखाद्या ऑफिसमध्ये जातो, हॉटेलमध्ये जातो, तिथेसुद्धा मला सेम हाच कलर दिसते, डिझाईन पण ही मॅचिंग दिसते आणि खरंच अजूनही खूप छान दिसतो. ह्याला कोणी म्हणणार नाही की तीन वर्ष झाले आहेत, अजूनपर्यंत याची गादी पण आतमध्ये गेली नाही आहे, जसं आहे तसंच आहे. फक्त रियांशमुळे कसं आता लहान मुलं असले की तेवढं धूळ आणि तेवढं सगळं खराब होणं चालत असतं, ते it's okay. बाकी अजूनही तो नवीनच दिसतो, जसा व्हिडिओमध्ये दिसतो ना तसाच ॲक्च्युअलमध्ये दिसतो. फक्त जवळून बघितलं की हे जे होल्स आहेत ना त्यामध्ये धूळ दिसते, बाकी आता मी ती क्लीन केली आहे. आणि त्यानंतर आता आत्ताच नाही पण तरीसुद्धा अशा कमेंट्स मला कधी येत असतात. आता दिवाळी आहे म्हणून अशा कमेंट्स येतात, तर दिवाळीसाठी तू सासरी जात नाही का किंवा सासरचे तुझ्याकडे येत नाही का स्पेशली दिवाळीसाठी, अशा काही कमेंट्स होत्या. तर नाही, आम्ही दिवाळीसाठी सासरी जात नाही किंवा सासरचे आमच्याकडे येत नाही. आणि पहिलेचे एक दोन वर्ष आम्ही गेलो असेल, त्यानंतर आमचं स्वतःचंच घर होतं, ॲक्च्युली लग्नाच्या आधीच स्वतःचं घर होतं, पण पहिले दोन वर्ष गेलो, त्यानंतर असं वाटतं ना आपल्याला की आपलं स्वतःचं घर आहे, आपल्या घरातही लक्ष्मीपूजन झालं पाहिजे, दिवाळीची पूजा झाली पाहिजे. आणि त्यावेळचं ट्रॅव्हलिंग म्हणा किंवा ट्रेनचं म्हणा, बसचं म्हणा, आमच्या दोघांकडूनही ते पॉसिबल नाही होत. त्यामुळे आम्ही असं खूप जाणं ज म्हणजे जातच नाही दिवाळीसाठी, तर नाहीच नाही. आमच्या घरी पूजा करतो आम्ही. आणि असं पण नाही, आता माझे दीर पण इथेच राहतात, सगळेजण आपापल्या घरी पूजा करतात. तर सगळ्यांची आपापली घरी आहे, तर आपापल्या घरीसुद्धा पूजा झाली पाहिजे. पण मला एक ना म्हणजे ॲक्च्युली मला पण एक क्वेश्चन विचारावं असं वाटतं की नेहमी सासरबद्दल विचारलं जातं की सासरे सासू सासरे येत नाही का दिवाळीसाठी म्हणा किंवा तसं पण, त्यानंतर तू जात नाहीस का, पण माहेरचे तुझ्याकडे येत नाही का, किंवा तू माहेरी एकदाच जाते किंवा कधी जातेस, का जात नाहीस, हे मात्र कुणीच विचारत नाही. सो हा डिफरन्स का आहे? आणि मी बऱ्याच ठिकाणी बघत असते हे, म्हणजे आता सासू सासरे येत नाहीत किंवा नाही आहेत तर कमेंट तर सोडाच, पण आपल्या आजूबाजूचे लोकंसुद्धा ना प्रश्न विचारतात की का येत नाही, मग काय आहे. खूप लोकांना ना असं आतमधलं जाणून घ्यायचं असते किंवा खूप प्रश्न पडतात. सो आणि माहेरबद्दल कोणीच विचारत नाही बरं का. आता माहेरचे पण येत नाही किंवा मी पण वर्षातून एकदाच जाते तर असं का, किंवा ते का येत नाही, हा प्रश्न कोणीच विचार नाही. सो हे ही ना आपली मेंटॅलिटी आहे, म्हणजे का असं होतं माहिती नाही, पण आपण असेच प्रश्न जास्त विचारतो आपल्या आजूबाजूलाही आणि कमेंट्स थ्रूही ऑफकोर्स विचारलं जातं, पण मला वाटतं की दोन्ही साईडने विचारलं पाहिजे. मग तुम्ही विचारा की का येत नाही, पण मग तिकडचा भाग का सोडायचा तो पण प्रश्न विचारा मग की का येत नाही, म्हणजे मी दोन्ही साईडची उत्तरे देईल. तर आता दिवाळीसाठी तर आम्ही यावर्षीही जाणार नाही आहे, नेहमीप्रमाणे आम्ही घरीच करत असतो. तर असो हा टॉपिक असा आहे की यावरचे प्रश्न येत राहतील आणि विचारा तुम्ही, काहीच हरकत नाही आहे. जे सत्य आहे, जे खरं आहे ते मी सगळं सांगतच असते, का जात नाही, का येत नाही, किंवा अजून काही असतील तर बिंदास विचारा. आता संध्याकाळचं ना मी हे बघत होते, आकाश कंदील बघत होते, तर जस्ट मी व्हिडिओ बघितला आणि त्या व्हिडिओतून मी तर सोडत, मी जस्ट बघितला, पण रियांशला किती उत्सुकता, लगेचच त्यांनी तो व्हिडिओ बघितला आणि एक असा तयार पण करून दिला. पहिल्यांदा तो चुकला आहे बघा, पहिल्यांदा त्यांनी पेपर घेतला होता, बुकचा पेपर आहे हा, काही त्याला जमला नाही, त्याला बोलले मी की कलर्ड पेपर पाहिजे. त्यानंतर त्यांनी दुसरं ट्राय केलं, हे पण त्याला काही जमलं नाही, तिसऱ्या ट्रायलमध्ये जमलं आणि जवळपास याच्यासाठी पण त्यांनी भरपूर वेळ घेतला, पण फायनली असा मस्त त्यांनी छान करून दिला. आता आकाश कंदीलही माहीत नाही यावर्षी लागणार आहे की नाही लागणार आहे. ती हँगिंग हुक आहे ना, हुक जी असते बाल्कनीसाठी, तीच लावली नाही आहे. प्लांटसाठी पण लावते लावते चालू आहे, पण काही होतच नाही आहे. असो बघूया यावर्षी झालं तर. माझं प्लॅनिंग आहे, मला आवडतो छान असा आकाशकंदील, लाईटिंग लाईटिंग तर असते, पण आकाशकंदील बघूया काय होतं.
दिवाळीला.
सगळंच एकदम करावं असं वाटतं आणि नंतर दिवाळी झाली ना की ॲज युजल असा एक सेम फ्लो चालू असतो. दिवाळीतच असं होतं की आपल्याला भरपूर अशा गोष्टी घ्याव्याशा वाटतात, कराव्याशा वाटतात आणि म्हणूनच जराशी जास्त शॉपिंग होते. पण असं आता खूप दिवस झाले मी आईशी बोलली नाही आहे. आता आईशी निवांतपणे फोनवर बोलते आणि स्वयंपाकाचं खूप लाईट बनवायचं आहे, त्यामुळे इतकं काही टेन्शन नाही आहे. म्हणून आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. आज साफसफाई झाली आहे, पाहिजे तेवढी नाही, किचनला तर हातही नाही लागला, पण होईल हळूहळू, आहेत अजून दिवस. मी विचार केला होता की दिवाळीच्या दहा दिवस आधीच झाली पाहिजे, पण नाही शक्य होत ते एकटीकडून, किंवा असा एखादा दिवस असतो तेव्हा दोघंजणं करतात, पण नेहमीचं तर आपल्यालाच करावं लागतं, त्यामुळे ठीक आहे, जेवढं होतं तेवढं करते हळूहळू. चला मग उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.